कन्हेर धरणातून वेण्णा नदी पात्रात 5,000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग. वेण्णा नदी लगत असणाऱ्या गावांना सतर्कतेचा इशारा. पाण्याची आवक वाढल्यामुळे धरण प्रशासनाने घेतला निर्णय. कन्हेर धरणातून चारही वक्र दरवाजातून 5,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग. कन्हेर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात आवक सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी 12 वाजता धरणाचे वक्र दरवाजे उचलून सांडव्यावरून 5,000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. आवक वाढेल त्यानुसार त्यामध्ये वाढही करण्यात येणार आहे. त्यामुळे वेण्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदी तीरावरील गावातील नागरिकांनी आपल्या पशुधनासह नदीपात्रात जाऊ नये. कन्हेर धरणामधून वेण्णा नदीमध्ये पाणी सोडल्यामुळे मसवेकडून करंजेकडे जाणारा पूल, हमदाबादकडून किडगावकडे जाणारा पूल हे पूल पाण्याखाली जाणार आहेत. त्यामुळे या पुलावरून कोणीही जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.